नमस्कार, मी लक्ष्मीकांत रुईकर, न्यूज अँड व्ह्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. महाराष्ट्रात महायुतीची सुनामी आली आणि या सुनामीमध्ये शरद पवार, काँग्रेस आणि उबाठा सेनेचे प्रमुख उद्धव ठाकरे यांची पाला पाचोळ्यासारखी अवस्था झाली. नक्कीच म्हणजे एवढी दयनीय दुरावस्था ही होईल असं यांनी कधी स्वप्नातही पाहिलं नव्हतं. पण पवार, काँग्रेस आणि उबाठाचं झालं काय माहितीये का, की हे सराव परीक्षेमध्ये नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के गुण घेऊन यशस्वी झाले. म्हणजेच लोकसभेच्या निवडणुकीत अठ्ठेचाळीस पैकी एकतीस जागा आल्या. हवेतच गेले सगळे लोक. हवेत गेल्यानंतर झालं काय की खाली ग्राउंडवर काय चालू आहे, नेमकी आपल्याला जी एकतीस जागांची पाठबळ मिळालेलं आहे ते कशामुळे मिळाले, लोकांनी आपल्याला का निवडले, आपण खूप चांगलं काम केलंय किंवा आपण एक चांगले विरोधक म्हणून सिद्ध झालोय असा भाग नव्हता तो. तर निव्वळ एक फेक नरेटिव्ह, चारशे जागा निवडून आल्यानंतर संविधान बदललं जाईल हा जो काही नरेटिव्ह लोकांच्या मनावर बिंबवण्याचा प्रयत्न महाविकास आघाडीने केला ना, त्याचा परिणाम म्हणून त्यांना एकतीस जागा मिळाल्या. पण महाविकास आघाडीची ही सगळी जी बेडकं आहेत ना, ती एवढी फुगली एवढी फुगली की बैल होण्याचा त्यांनी प्रयत्न केला आणि शेवटी नोव्हेंबर तेवीस रोजी विधानसभेचा जो निकाल लागला त्याने या सगळ्यांची जहाजं ही सागरात बुडाली. हे सगळं का झालं याचा विचार निकाल लागायला सुरुवात झाल्यापासून अनेक अभ्यासकांनी, अनेक राजकीय विश्लेषकांनी सुरुवात केलेली आहे. आम्ही देखील यावर अभ्यास करण्याचा प्रयत्न केला की सुनामी होती का, तर निश्चितपणे सुनामी होती. पण आता संजय राऊत सारखे चोवीस तास वटवट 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 करायची सवय लागलेली आहे आणि यांच्या वटवटीमुळेच उद्धव ठाकरे, शरद पवार आणि काँग्रेस यांचा खुटा उपटला गेलाय हे माहीत असू नये की वटवट काही बंद झालेली नाही. अशा माणसांना असं वाटतंय की ईव्हीएम हॅक केलं गेलं, ईव्हीएम मध्ये गडबड घोटाळा आहे. पण या संजय राऊतांनी एक गोष्ट लक्षात घ्यायला पाहिजे होती की शिवसेना आणि भाजपची जी नैसर्गिक अलायन्स होती, युती होती ना, ती तुटलेली किंवा उद्धव ठाकरे यांनी शरद पवारांबरोबर जाणं हे लोकांना मान्यच नव्हतं. आणि त्याच्यामुळं जून दोन हजार बावीसमध्ये एकनाथ शिंदे शिव आणि भाजपने जो काही प्रयोग केला आणि शिंदेंना जे काही मुख्यमंत्री केलं ते लोकांनी ॲक्सेप्ट केलं. त्यानंतरही लोकसभेमध्ये थोडाफार फायदा होईल म्हणून अजित पवारांना सोबत घेतलं, मात्र जनतेनं ते नाकारलं आणि भाजपला जागा दाखवून दिली. एवढं सगळं झाल्यानंतर लोकसभा निवडणुकीनंतर सहा महिन्याचा वेळ होता. खरं तर महाविकास आघाडीनं तो टेम्पो टिकवून ठेवण्यासाठी प्रयत्न करायला पाहिजे होते, पण महाविकास आघाडीचे नेते सगळेच एवढे हवेत होते. सुप्रिया सुळे असतील, रोहित पवार असतील, जयंत पाटील असतील, शरद पवार असतील, उबाठाचे आदित्य ठाकरे असतील, स्वतः संजय राऊत असतील किंवा उद्धव ठाकरे असतील, नाना पटोले असतील, बाळासाहेब थोरात असतील, या सगळ्या वाचाळवीरांनी फक्त बडबड करण्यापुढे काहीच केलं नाही. आणि लोकसभेत जो काही दारुण पराभव झालाय त्यानंतर खडबडून जागे झालेल्या अजित पवार, देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांनी लोकांच्या काळजाला हात घालण्याचा प्रयत्न केला. लाडकी बहीण योजना आणली. लाडका भाऊ योजनेच्या माध्यमातून हजारो बेरोजगार तरुणांना सहा हजार, आठ हजार आणि दहा हजार रुपये मासिक मानधन या तत्वावर देऊन त्यांच्या रोजीरोटीचा प्रश्न मिटवला. मागचं द्यायचं नाही आणि पुढचं घ्यायचं नाही असं सांगत साडेसात एच पी पर्यंत शेतकऱ्यांना वीज बिलामध्ये सवलत दिली. त्यासोबतच महिलांना एस टीमध्ये मो अर्ध्या तिकिटात प्रवेश प्रवास मोफत केला. पंच्याहत्तर वर्षाच्या सर्व वृद्धांना मोफत प्रवास लागू केला. त्यानंतर मुख्यमंत्री वयोश्री योजनेअंतर्गत जे काही साठ वर्षावरचे वयोवृद्ध लोक आहेत किंवा वृद्ध लोक आहेत त्या सगळ्यांना वेगवेगळ्या ठिकाणी देवदर्शनासाठी मोफत सुविधा केली. या सगळ्या ज्या थेट लाभाच्या योजना या सरकारनं सुरू केल्या ना, त्यावर संजय राऊतांपासून उबाठापर्यंत सगळ्यांनी तोंड भरून टीका केली. पण त्यांच्या टीकेला ना लाडक्या बहिणींनी मानलं, ना लाडक्या शेतकऱ्यांनी मानलं, ना लाडक्या भावांनी मानलं. हे सरकार हे थेट आमच्या खात्यात पैसे टाकते आणि विरोधकांचं पोट दुखतंय असं नक्कीच या जनतेला वाटलं. त्यासोबतच मनोज जरांगे यांनी जो काही बालिश प्रयोग करण्याचा प्रयत्न केला ना सज्जाद नोमानी यांना सोबत घेऊन, तो त्यांच्या आणि महाविकास आघाडीच्या चांगला चांगलट आला. महाराष्ट्रामध्ये जर का मुस्लिम मतांचं एकत्रीकरण केलं जात असेल आणि त्यामुळं जर का हिंदू हे जर का धोक्यात येत आहेत, ही जर का गोष्ट हिंदूंच्या लक्षात आली तर काय होऊ शकतं हे महाराष्ट्रातल्या निवडणूक निकालांनी एकदा दाखवून दिले. म्हणजे संभाजीनगरच्या अतुल सावे विरुद्ध इम्तियाज जलील या लढतीकडे जर का पाहायला गेलं तर इम्तियाज जलील हे सुरुवातीच्या आठ दहा फेऱ्यापर्यंत अगदी चाळीस पन्नास हजार मताच्या मताधिक्यावर होते. मात्र अतुल सावेंना विश्वास होता की हा सगळा ग्रीन बेल्ट संपल्यानंतर जो ऑरेंज बेल्ट सुरू होईल तो ऑरेंज बेल्ट हा आपल्या पाठीशी खंबीरपणे उभा राहणार आणि झालंही तसंच. त्यानंतरच्या प्रत्येक फेरीमध्ये इम्तियाज जलील यांना दोन पाच मतं होती आणि साडेचार पाच हजार मतं ही अतुल सावे होती आणि अतुल सावे सहा हजारापेक्षा अति मताधिक्य घेऊन विजयी झाले. याचाच अर्थ तुम्ही जर का आमच्या घरात येऊन आम्हाला आव्हान देणार असाल तर आम्ही तुम्हाला तुमची जागा दाखवून दिल्याशिवाय राहणार नाही, हे महाराष्ट्रातील जनतेने पुन्हा एकदा सज्जाद नोमानीसारख्या किंवा मनोज जरांगेंसारख्या लोकांना सांगितलं आहे, दाखवून दिलं आहे. त्यासोबतच आणखी एक कारण होतं हे सगळं घडण्यासाठी की महाराष्ट्र हा गेल्या तेरा चौदा महिन्यापासून धुमसतोय. त्यातले त्यात मराठवाड्याचा, विदर्भाचा काही पट्टा आणि पश्चिम महाराष्ट्राचा काही भाग हा सातत्यानं गॅसवर असल्यासारखी परिस्थिती आहे. कधी कुठं कधी कोण आंदोलन करेल, रस्ता रोखला जाईल, आपले लेकरं बाळं रस्त्यात अडकतील, आपल्या लेकरा बाळांच्या आई आईबापाच्या भावा बहिणीच्या माथ्यावर एखादा दगड पडेल, कधी कुठे एस टीची जाळपोळ केली जाईल, याचा काहीच नियम नव्हता. आरक्षणाच्या नावावर जो काही धुडगूस हा महाराष्ट्रात घातला गेला आणि महाराष्ट्राचा गृह विभाग सगळं काही मूक संमतीनं मूक पद्धतीने जे काही पाहत होता ना, त्याला देखील जनता वैतागली होती. मनोज जरांगे पाटील यांचं आंदोलन हे त्यांनी अगदी कायदेशीर सनदशीर मार्गाने करावं, पण त्यांच्या समर्थकांनी जो काही धुडगूस आणि हैदोस घातलाय ना त्याला त्यांनी समर्थन करू नये अशी अपेक्षा महाराष्ट्रातील जनतेची होती. पण मनोज जरांगेंना ते योग्य वाटत असावं, त्यांनी आपल्या समर्थकांना रोखण्याचा कधीच प्रयत्न केला नाही. अक्षरशः आमदार खासदारांची किंवा व्यापाऱ्यांची दुकानं जाळण्यात आली, पक्षांची कार्यालय जाळण्यात आली, तरी देखील मनोज जरांगेंनी फार काही आक्रमक पद्धतीनं रिॲक्ट होत आपल्या कार्यकर्त्यांना आवर घालण्याचा प्रयत्न केल्याचं दिसून आलं नाही. उलट त्यांनी या सगळ्यानंतर जी लोकसभा निवडणूक झाली त्यात कोणाला पाडायचं तर पाडा असं सांगत महाविकास आघाडीच्या उमेदवारांना एक प्रकारे मदत केली आणि त्यांचा असा समज झाला की ते निश्चितपणे विधानसभेत देखील आपला करिश्मा दाखवून देतील. या सगळ्या गोष्टींचा राग हा महाराष्ट्रातल्या जनतेच्या मनात होता आणि त्याच्यामुळे महाविकास आघाडीचा उमेदवार हा मराठा आहे किंवा तो ओबीसी आहे याचा कुठलाच विचार न करता थेट महाराष्ट्रातील जनता ही महाराष्ट्र सरकारने केलेले काम, महाराष्ट्र सरकारच्या वेगवेगळ्या योजना, महाराष्ट्र सरकारचे थेट बेनिफिट या सगळ्यांवर प्रभावित होऊन महायुतीच्या उमेदवारांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहिली आणि त्याच्यामुळेच देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली, एकनाथ शिंदे यांच्या मुख्यमंत्रीपदाच्या नेतृत्वाखाली आणि अजित पवार या तिघांच्या टीमनं मिळून महाराष्ट्रामध्ये महायुतीची सुनामी आणून दाखवत यश मिळवलं आहे. या सगळ्या गोष्टींचा विचार निश्चितपणे महायुतीसोबतच महाविकास आघाडीचे नेते देखील करतील. ज्या महाविकास आघाडीची सत्ता येईल अशी अपेक्षा व्यक्त केली जात होती ती महाविकास आघाडी पन्नास जागा देखील मिळवू शकलेली नाही. विरोधी पक्षनेतेपद देखील एखाद्या पक्षाकडे येईल की नाही अशी अवस्था आहे. आता तरी हे लोक जमिनीवर येतील आणि लोकांच्या प्रश्नावर विचार करून सरकारविरोधात आंदोलन करून लोकांशी कनेक्ट होण्याचा प्रयत्न करतील अशी अपेक्षा करूया. न्यूज अँड व्ह्यूजचे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करायला, शेअर करायला आणि न्यूज अँड व्ह्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.